गडहिंग्लज कला अकादमीच्या ‘आणि कुंभाराचं काय झालं’ नाटकाने रंगमंचावर उत्साहाची लहर. गडहिंग्लजच्या कलाकारांच्या दमदार सादरीकरणाने रसिकांची मनं जिंकली. जयसिंग पाटील यांच्या लेखणीला शिवाजी पाटील यांच्या दिग्दर्शनाला तोलामोलाचा स्पर्श. गडहिंग्लज कला अकादमीने ‘आणि कुंभाराचं काय झालं’ या नाटकाच्या सादरीकरणाने 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेत एक वेगळाच ठसा उमटवला आहे. जयसिंग पाटील लिखित आणि शिवाजी पाटील दिग्दर्शित या नाटकाने गाव पातळीवरील आधुनिकतेचं आव्हान, राजकीय दबाव आणि मानवी मूल्यांची घसरण अशा विषयांना प्रभावीपणे हाताळलं. प्रख्यात साहित्यिक व्यंकटेश माडगुळकर यांच्या तू वेडा कुंभार या नाटकाचा पुढील कालखंड मांडणाऱ्या या नाटकाने 40 वर्षानंतर गावातील परिस्थितीला भेदक नजरेतून उलगडलं आहे. चाकोरीबद्ध गाव पद्धतीतील मातीच्या चाकावर घडणाऱ्या कुंभाराच्या आयुष्यात मोटारीच्या प्रवेशाने बदल घडले होते. आज त्याच गावात तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावाने टीव्ही, मोबाईल आणि सोशल मीडियाचा अतिरेक कसा माणुसकीचा ऱ्हास करतो हे लेखकाने सुस्पष्टपणे दाखवलं आहे. अण्णा या सत्तेच्या हव्यासापोटी पछाडलेल्या पात्राचे सादरीकरण दत्ता सुतार यांनी अतिशय ताकदीने केलं. त्यांनी तुकाच्या माध्यमातून प्रेक्षकांना गावच्या समस्यांचं वास्तवदर्शी दर्शन घडवलं. आईच्या भूमिकेत उर्मिला कदम यांनी ग्रामीण बोली, सहज सुंदर देहबोली आणि मातृत्वाचे विविध पैलू ताकदीने सादर केले. त्याचबरोबर प्रणोती कुमठेकर यांनी थोरली वहिनी म्हणून खंबीर स्त्रीचं दर्शन घडवत प्रेक्षकांची दाद मिळवली. शिवाजी पाटील यांनी नाटकातील प्रत्येक प्रसंग साध्या परंतु प्रभावी पद्धतीने रंगमंचावर मांडला. कुंभाराच्या कुटुंबातील राजकीय महत्वाकांक्षा, आर्थिक अडचणी आणि सामाजिक समस्या यांचा समतोल साधत नाटकाला एका उच्च दर्जाच्या अनुभवात परिवर्तित केलं. गडहिंग्लज कला अकादमीच्या कलाकारांनी गाव पातळीवर उभे राहून आपल्या कलेचा ठसा राज्य पातळीवर उमटवला आहे. त्यांच्या परिश्रमांमुळे केवळ गडहिंग्लजच नव्हे तर चंदगड आणि आजरा तालुक्यांच्या रंगमंचासाठी प्रेरणा मिळाली आहे. स्थानिक प्रेक्षकांनी या नाटकाला भरभरून दाद दिली, तर समीक्षकांनीही त्यांच्या प्रयोगाचं कौतुक केलं. ही कथा केवळ एका नाट्यप्रयोगाची नाही, तर आपल्या मातीशी, आपल्या प्रश्नांशी जोडल्या गेलेल्या रंगमंचावर उभ्या राहणाऱ्या स्थानिक कलाकारांच्या कर्तृत्वाची आहे. गडहिंग्लज कला अकादमीने नाटकाच्या माध्यमातून स्थानिक समाजात विचारमंथन घडवलं आहे. स्थानिक कलाकारांनी दिलेले योगदान आणि त्यांचा परिश्रम राज्यस्तरावर पोहोचणे हे गडहिंग्लजसाठी अभिमानास्पद आहे. अशा प्रयोगांना अधिकाधिक प्रोत्साहन मिळावं हीच अपेक्षा.